नमस्कार, आपण पाहत आहे Fast News Maharashtra. Fast News महाराष्ट्रमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
हे ठिकाणी पण काही जे काही मोर्चाचं आयोजन केलं मागलो धाराशिव जिल्हा भोग लागरो छ। जना आपण सेवेन शांतता देव भोगेर आसासो लेर छ। 2 मिनिटेर माई भोग लागना आपण याडी मर्यामा सेवाभायार विनंती अरदास करवाचा।
नाश्ता करना घेऊ तो।
मग मोहन नायक की, रामराव महाराज की, लाखा गोर की, नायक काशीनाथ की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, शाहू फुले की, छत्रपती शिवाजी महाराज की, संत गाडगे सेवालाल। ती कमी छेनी जताय, जाणे छाणेर शिकवताय, करणी अनुभव पर भरोसो जतायवाळा, वेळ वक्ते पर वाट बताय, गोर वेवाट हर्द करायो, करणी अनुभव भरोसो जतायवाळा, कोई केती कमी छेनी जताय, जाणे छाणेर शिकवतायो, गोरून गोर करायो, गोरून केसुला नाही मोरारो, मोह मलक सर्जित।
समाजाने या आंदोलनाला पाठिंबा दिला म्हणून मी जाहीर आभार मानायला या ठिकाणी विसरणार नाही. ज्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये जेवण 6व्या शतकापासून या देशाचा पोशिंदा समाज आहे, या देशाच्या अंगा खांद्यावर मनगट हिंदुस्थान उभारलेला आहे आणि ज्या समाजाची एवढी थट्टा, अरे स्वातंत्र्यपूर्व काळापासून ब्रिटिश येईपर्यंत तुम्हाला सांभाळलेला हा समाज आहे, ज्या समाजाची नोंदी सीपीएन बेरार म्हणजे ब्रिटिशकालीन दस्तावेज, त्याच्यामध्ये आमच्या नोंदी आहेत. 1882चा हंटर आयोग असेल, जेवण स्वातंत्र्य मिळेपर्यंत 1948 ते 57 पर्यंत हैदराबादचे गॅजेटर असतील, मग ते पर्शियन भाषेमध्ये असेल, मग ते उर्दू भाषेमध्ये असेल, इंग्लिशमध्ये असेल, त्या सर्वांमध्ये नोंदी आहे.
येवन बापट आयोग असेल, रेणके आयोग असेल, एवढंच नाही, तत्कालीन स्वातंत्र्यानंतर प्रधानमंत्री नेहरूच्या काळामध्ये पहिला मागासवर्ग आयोग निर्माण झाला. ते काका कालेलकर आयोगामध्ये सुद्धा या बंजारा समाजाची शेड्यूल ट्राईबची सुविधा द्या अशी शिफारस आहे. अरे किती सांगायचं, किती नोंदी द्यायच्या तुम्हाला? हे सरकार स्वातंत्र्य मिळून सुद्धा या समाजामध्ये स्वातंत्र्याचा सूर्य निघालेला नाहीये. या देशाने स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा केला, या देशाने स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. अरे धिक्कार आहे अशा सरकारवरती. आतापर्यंत मी फक्त बीजेपी सरकारवर म्हणत नाही, अरे तुमच्यापेक्षा निजाम बरा, ज्या निजामाने आम्हाला रसद पुरवणारा समाज म्हणून रंजन का पानी, छप्पर का घास और दिन में तीन खूट माफ म्हणून आम्हाला ताम्रपत्र आमची पाठ थोपटली, अशा निजामाला आम्ही झुकवलं. काय चाललंय? लोकूर आयोग सांगतोय की 1965च्या लोकूर आयोग सांगतो, तुम्हाला आदिवासी होण्यासाठी ते निकष तुम्ही पूर्ण करतायत का? अरे कुठले निकष म्हणून सांगू, कुठले काय सांगायचं? भौगोलिक अलगाव, आम्ही तांडा कोसो गाव गाड्यापासून दूर आहे, डोक्यावर छप्पर नाहीये, सामाजिक मागासलेपणा आहे. एवढं सांगेन. आमचं रीती रिवाज, बोली भाषा, खानपान, सणवार सगळं वेगळं वेगळं आहेत. एक एक सणाचं जर वैशिष्ट्य सांगलं तुम्हाला आश्चर्य वाटेल, अशा प्रकारचे सण आमचे आहेत. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही, पण या ठिकाणी म्हणेन, अरे काय चाललंय या समाजामध्ये? आम्ही आदिवासी आहोत हे सांगायचं जर झालं तर मी थोडक्यात म्हणेन की जंगलातला वाघ आणि तांड्यातला बंजारा हे दोनच प्राणी रक्त पितात. अरे समाज हे रक्त खवळणारा नाही, रक्त पिणारा समाज आहे. माता जगदंबेची, मर्यामाची पूजा आम्ही करताना एक छोटीशी पूजा घालतो, हातामध्ये पीठ घेतो, दोन एक गोल रिंगण घालतो. ते रिंगण म्हणजे पृथ्वी आहे, ब्रह्मांड आहे, त्याच्यामध्ये स्वास्तिक काढतो. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर हे चार दिशा आहेत. त्याच्यामध्ये सोन्याचा तांब्या त्या काळात ठेवतो, तर पितळाचा ठेवतो. तांब्या म्हणजे घट आहे, त्याच्यामध्ये पाणी, पाणी म्हणजे जीवन आहे. त्याच्यामध्ये एक लिंबाची फांदी, लिंबाची फांदीमध्ये ऑक्सिजन आहे, आरोग्य आहे. अशा प्रकारची पूजा या जगामध्ये कुणी करत नाही, हे आदिवासी समाज करतो.
म तमार सोबतण आकांक्षा विकास जाधव, सेन मारो प्रणाम, जय सेवालाल। बंजारों की शौर्य गाथा, जिनकी पहचान जमीन के किसी एक सीमा तक सीमित नहीं थी, जो अनंत आकाश के नीचे खुले आसमान को अपनी छत और धरती के हर रास्ते को अपना घर समझते थे, जिनकी रगों में आजादी का लहू और आत्मा में संघर्ष की ज्वाला जलती थी, वो जो कदम कभी रुके नहीं, वो जो कभी रुके नहीं, वो जो कदम कभी रुके नहीं, वो जो चले तो हर रास्ता अपना हो गया, वो रुके नहीं तो हर मंजिल छोटी पड़ गई। ऐसे बंजारों का अस्तित्व मिटाया नहीं जा सकता, जिनकी गवाही खुद इतिहास देता हो, जिनकी गवाही खुद इतिहास देता हो।
पुढे घ्या म्हणा.
इकडे स्टेजच्या समोर.
पुढे घ्या, पुढे घ्या.
जिथपर्यंत देशाचा इतिहास, जिथपर्यंत देशाचा इतिहास जातो, तिथपर्यंत बंजारा समाजाचा इतिहास जातो.
पुढे घ्या.
हडप्पा आणि मोहनजोदारोच्या सिंधू संस्कृतीमध्ये आपल्या बंजारा समाजाचे पुरावे सापडतात. आजही ह्या समाजाने आपली परंपरा जपलेली आहे. बंजारा समाजाची आभूषणे ही सिंधू संस्कृतीची प्रतीके आहेत. मुळात बंजारा समाज हा व्यापार करत आणि मुख्यतः मिठाचा व्यापार करत. लवण म्हणजे मीठ आणि मीठ वाहणारे लमाणी असे आपल्याला संबोधले जात. कोणासमोरही न झुकणारा, स्वाभिमानी, शांतता, निसर्गप्रेमी आणि नेहमी दुसऱ्यांची मदत करणारा असा हा आपला समाज. इसवी सन 1396 मध्ये पडलेल्या भीषण दुष्काळात चीन, तिबेट, इराण, इस्तांबुल, काबूल येथून अन्नधान्य आणून आपल्या देशातल्या लोकांना जगवलं. आणि इथूनच मला सेवालाल महाराजांची एक शिकवण आठवते. भुकेन बाटी खराणू, तरसेन पाणी पराणू. भुकेन बाटी खराणू, तरसेन पाणी पराणू, भुलाटी पडगी जेर वाट वताणू, आसरो मागेवाळेन सहारो देणू, ई गोरूरो धर्म छ. आणि याच मानवसेवेने, आणि याच मानवसेवेने दया आणि वीरतेसाठी बंजारा समाजाचं लोक सन्मान करू लागले. पण 18व्या शतकानंतर भारतावर ब्रिटिशांचं प्राबल्य वाढलं. ब्रिटिश अधिकाऱ्यांना घोड्यावर आणि बैलगाडीवर फिरणारे बंजारे आणि बंजाराचे तांडे फिरस्ती वाटू लागले. आणि याचं आपल्याला भविष्यात नुकसान होईल, याचं आपल्याला भविष्यात नुकसान होईल, या चुकीच्या गैरसमजामुळे बंजाराचा व्यापार संपुष्टात आणण्याचा त्यांनी विचार केला. पण बंजारा समाजाला हरवणं एवढं सोपं नव्हतं. कोणासमोरही न झुकणारा समाज ब्रिटिशांसमोर कसा झुकेल? तिथेही झुकला नाही. बंजाराच्या एकतेसमोर आणि ताकदीसमोर ब्रिटिश अधिकारी हतबल झाले.
बांधवांचं पहिल्यांदा मी आभार मानतो, कारण या महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी प्रत्येक जिल्हा स्तरावरती मोठ्या स्वरूपामध्ये मोर्चे, आंदोलन आणि रास्ता रोको या स्वरूपामध्ये मागणी चालू आहे. आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये गेल्या 29 तारखेला मोठ्या स्वरूपाचा हाच मोर्चा नियोजित करण्यात आला होता, परंतु परतीच्या पावसामुळे या जिल्ह्यामध्ये हाहाकार माजवल्यामुळे, शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्यामुळे आणि शेतकरी बांधवांचे जनावरं वाहून गेल्यामुळे जास्त प्रमाणामध्ये आर्थिक आणि जीवितहानी देखील झालेली होती.
या काळामध्ये या जिल्हा प्रशासनाला एक मदत किंवा या शेतकऱ्यांच्या दुःखामध्ये सामील होण्यासाठी या जिल्ह्यातील बंजारा बांधव 29 तारखेचा मोर्चा 8 तारखेला आज रोजी झालेला मोर्चा काढला. या जिल्हा स्तरावर जो काही मोर्चा झालेला आहे, लाखोच्या संख्येमध्ये आज आमचा बंजारा समाज आणि सर्वात जास्तीत जास्त तरुण बांधव, माता भगिनी आपलं काम बंद करून या मोर्चामध्ये सहभागी झाले. कारण का त्यांचा हक्काचा जो काही आहे आरक्षण त्यांना माहिती झालेलं आहे, आता कळून चुकलेलं आहे. आणि या मोर्चाच्या माध्यमातून मी या राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला एक विनंती करू इच्छितो की देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी वेगवेगळ्या मंचावरती आमच्या बंजारा समाजाला ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून देण्यासाठीचा शब्द दिलेला आहे आणि शब्द दिल्याच्या नंतर आम्ही या भारतीय जनता पार्टी पक्षाला भरभरून दिलेला आहे आणि आमच्या बंजारा समाजाच्या ताकदीवर आज BJP सरकार आज सत्तेमध्ये आहे. मी सर्व तिघा सरकारना, अजितजी पवार साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती करू इच्छितो की आमच्या बंजारा समाजाला गॅजेटच्या नोंदीच्या अनुषंगानं निजाम काळातील जे काय 1881 ते 1941च्या जनगणनेमध्ये जे काय तरतुदी आहेत, जे काही महसूल पुरावा, याच्या अनुषंगानं आम्हाला देखील महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाजाला देखील ST प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून द्यावं, हीच आमची एक प्रमुख मागणी आहे. समजा जर आमच्या बंजारा समाजाला येत्या 17 तारखेपर्यंत या महाराष्ट्र सरकारने देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी जर आम्हाला न्याय नाही दिलं किंवा आमच्या बैठका जर नाही घेतलं, तर आम्हाला एक दिशा नाही जर त्यांनी दाखवली, तर आमचा बंजारा समाज आता खवळलेला आहे. आमचा बंजारा समाज रोजंदारी करतो, इमानदारीनं जगतो आणि हा लढवय्या समाज आहे, शांततेचं प्रतीक आहे. आणि आमच्या बंजारा समाजाला फक्त मतदानापुरती या राज्यामध्ये वापर केलं जातं आणि मतदान संपल्याच्या नंतर या बंजारा समाजाचा फेकून दिल्यासारखा वापर या ठिकाणी होतोय. तर या जिल्ह्यातील सर्व जे काही आमदार खासदार असतील यांना देखील मी कळकळीची विनंती करू इच्छितो की आमचा जो बंजारा समाज आहे, आमच्या बंजारा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी होणाऱ्या अधिवेशनामध्ये आमचा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित करावा. आणि विशेष सांगायचं म्हणजे या धाराशिव जिल्ह्यातील 40 बंजारा वस्ती आज देखील फॉरेस्टच्या जागेवरती आहे, शासकीय जमिनीवरती आहे, गायरान जमिनीवरती स्थायिक आहेत आणि त्यांना मंजूर झालेले घरकुल देखील त्यांचा निधी ग्रामसेवक त्यांना वितरित करत नाही, कारण का स्वतःच्या नावाचा सातबारा पाहिजे तरच आम्ही त्यांना घरकुल बांधकामाचा निधी वितरित करू, असं त्यांच्याकडून वारंवार येतोय. आणि या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही 19 जुलै रोजी निवेदन दिलेलं आहे, पालकमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, महसूल मंत्र्यांना देखील निवेदन दिलेलं आहे. त्यांच्या स्तरावर बैठका होऊन या धाराशिव जिल्ह्यातील जे काय तांडावस्ती वसलेल्या फॉरेस्टच्या जागा आहेत त्यांना प्रत्येकी कमीत कमी 1500 ते 2000 स्क्वेअर फूट जागा मिळवून द्यावी. आणि जे काही या जिल्ह्यामध्ये 18,000 घरकुल मंजूर आहेत, ते घरकुल मंजूर झालेला लाभार्थ्यांना निधी मिळालेला नाही.
तो निधी कशा स्वरूपाने अडवलेला आहे? आणि या सांगायचं म्हणजे जे काही लाभार्थी घरकुल मंजूर धारक आहेत, त्या वडिलांच्या जागेवरती असल्यामुळं त्यांना देखील निधी वितरित होत नाही. माझी कळकळीची विनंती आहे, मी सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आमचा बंजारा समाज एवढा मागास असताना देखील या राज्य सरकारनं आणि केंद्र सरकारनं आम्हाला जाणून बुजून या ST आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे. आमचा आता अंत पाहू नये. देवेंद्र फडणवीस साहेबांना कळकळीची विनंती, आमच्या बंजारा समाजाला तर तुम्ही ST आरक्षण जर दिलात तर देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचा बंजारा समाज तुम्हाला खांद्यावरून खाली उतरवणार नाही, एवढी देखील त्यांना खात्री देतो. आणि पुनश्च एकदा मी त्यांना विनंती करतो, आमच्या ST आरक्षण प्रवर्गाचा प्रस्ताव लवकरात लवकर केंद्र शासनाकडे पाठवा आणि आमच्या बंजारा समाजाला त्यांचा हक्क मिळवून द्या, एवढंच मी इच्छा व्यक्त करू शकतो.
ताज्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या फास्ट न्यूज महाराष्ट्रला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पाहत रहा फक्त Fast News Maharashtra.